पालिकेचे अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांची बदली झाली असून त्यांच्या जागी सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
महापालिकेतील अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे यांची अवघ्या आठच महिन्यामध्ये फलटण नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी बदली करण्यात आली आहे. तर सोलापूर महानगरपालिकेतील रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्तपदी गिरीश पंडित यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडून तसे आदेश काढण्यात आले आहेत. एक लोकाभिमुख, कर्तव्यदक्ष, कार्यतत्पर अधिकारी म्हणून आपल्या कामाचा त्यांनी ठसा उमटविला आहे. दरम्यान सोलापूर महापालिकेत रिक्त असलेल्या सहाय्यक आयुक्तपदी धाराशिव जिल्ह्यातील वाशी नगरपंचायतचे मुख्याधिकारी गिरीश पंडित यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पंडित यांना दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस पासून त्यांच्या सध्याच्या पदावरून कार्यमुक्त करण्यात येत आहे. त्यांनी पदस्थापना दिलेल्या पदावर रुजू होऊन तसा अनुपालन अहवाल शासनास तात्काळ सादर करावा, असे नगरविकास विभागाचे अवर सचिव अ का लक्कस यांनी काढलेल्या आदेशात म्हटले आहे.